जिद्द राहू दे मनी झुंजायची पुन्हा अडवतील ही लाख वादळे.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रेरणा काय असू शकते याचं जिवंत आणि ज्वलंत उदाहरण जॉनी लिव्हर यांनी त्यांच्या आयुष्यातलं सांगितलेलं आहे. त्यांच्या शाळेतील हा क्षण त्यांनी या ठिकाणी सांगितलेला आहे आणि तो अतिशय अंगावरती रोमांच खडे करणारा आहे की माणसामध्ये जिद्द असेल तर तो माणूस कुठपर्यंत पोहोचू शकतो याचं जिवंत आणि ज्वलंत उदाहरण जॉनी लिव्हर यांनी दिलेलं आहे. फीचे फीचे पैसे नसल्यानं मला अपमानास्पदरित्या शाळा सोडावी लागली. मग जगण्यासाठी काहीही केलं. देशी दारूच्या गुत्त्यात पोऱ्या म्हणून काम केलं, फडकी मारली, ग्लास धुतले, रस्त्यात उभं राहून बॉलपेन गोळ्या विकल्या. रोज दोन तीन रुपये सुटायचे. त्यातल्या चौदा आण्यांचे डाळ तांदूळ, दोन आण्यांचे कांदे बटाटे, मसाला घरी आणायचो. तेव्हाच घरी जेवण बनायचं. मी खूप लोकप्रिय झाल्यावर शाळेनं माझा सत्कार केला. आम्ही तुझ्यासाठी काय करू? त्यावेळेस जॉनी लिव्हर यांनी दिलेलं उत्तर अंगावरती काटा. मी म्हणालो, फीचे पैसे न भरू शकणाऱ्या मुलांची नावं मला द्या, मी त्यांची फी भरेन. हा आयुष्यातला खूप मोठा संघर्ष आहे. नेपोलियन एका ठिकाणी म्हणतो की tell me the song lying on the lips youth, I will tell about the future of country. तुम्ही तुमच्या राष्ट्रातील युवकांच्या ओठावर कोणतं गीत आहे ते मला सांगा, मी तुमच्या राष्ट्राचं भवितव्य सांगतो. आज भरतीची तयारी करणाऱ्या मुलांना माझं एवढंच सांगणं आहे की दर्जेदार शिक्षण घ्या, ज्यातून तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट येईल. तुम्हा सर्वांना एक गाढवाची गोष्ट माहीत असेल. एका मालकाने एक गाढव विकत घेतला आणि त्या गाढवावरती तो नदीच्या पलीकडे दररोज मिठाची गोणी घेऊन व्हायचा. एक दिवस त्या गाढवाला समजलं की आपण पाण्यात बसल्यानंतर मीठ कमी होऊन आपलं पाठीवरचं ओझं कमी होतंय. तर त्या गाढवाने दररोज पाण्यामध्ये बसायला सुरुवात केली. मालकाला समजलं की पुढं जाणारा माल कमी जातोय. मग मालकाने एक दिवस त्या गाढवाच्या पाठीवरती कापसाचं ओझं भरून ठेवलं. शेवटी ते गाढवच होतं, त्याला काय कळणार आहे कापूस आणि मीठ यातला फरक. ते पाण्यामध्ये जाऊन बसलं आणि मग म्हण पडली की गाढव मेलं ओझ्याने, गाढव मेलं ओझ्याने. ही जी म्हण तिथूनच ती म्हण पडलेली असावी. मला सांगण्याचं तात्पर्य, क्वालिटी अभ्यास करा, क्वालिटेटिव्ह वर्क करा, शंभर टक्के यश तुम्हाला मिळणार आहे. कुणीच गरिबीचं किंवा दुःखाचं भांडवल करायचं नाही.
दुनिया में सबसे इंपॉर्टेंट चीज होती है आपका सपना. जो भी आपका गोल है, आपका सपना है.